अमृत महोत्सवी श्रीकांत बोराडे यांचा सहपत्नीक सत्कार. माजी अधिकारी श्रीकांत बोराडे हे वयाची 75वी पूर्ण करून 76व्या वर्षात पदार्पण करीत आहेत. त्यानिमित्त दिनांक 28 जानेवारी 2026 रोजी स्नेह मेळावा आयोजित करण्यात आला. यावेळी कॉम्रेड रवींद्र मोकाशी, ॲडव्होकेट सरिता मोकाशी, मीनाक्षीताई पेठे, युवराज पवार, सुरेश पाटोळे, विलास क्षीरसागर, विराक्षी काका, कुडले काका, गिरीधर थोरात, मारुती घंटेवाड यांच्या हस्ते श्रीकांत बोराडे व त्यांच्या पत्नी सौ मीरा श्रीकांत बोराडे यांचा सहपत्नीक सत्कार करण्यात आला. सदर प्रसंगी सौ मीरा श्रीकांत बोराडे, प्राध्यापक मंजुश्री व डॉक्टर अतिश श्रीकांत बोराडे, सौ प्रतिभा व प्राध्यापक श्री परमेश्वर सीताराम हटकर, सौ प्रमिला व श्री किशोर शंकर जाधव, सौ प्रिया व विक्रांत भीमराव कदम आदी मान्यवर उपस्थित होते.
सांगावं, जे काही त्यांच्यामुळे आहे ती आज मी त्यांच्यामुळेच आहे. लहानपणापासून शिक्षण देणं असेल किंवा समाजात कसं वावरणं, कसं बोलणं, कसं चालणं, सगळं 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 त्यांच्याकडूनच मी शिकत आले आहे. आणि आत्ता जो समाजकार्य करण्याचा जो वारसा
छान आहे, त्यांच्या ग्रुपमधल्या सगळ्या जॉगर्सवाल्यांची पण तब्येत एकदम छान आहे. तो आनंद मिळणं, छोट्या गोष्टींमध्ये पण आनंद मानणं हे मी त्यांच्याकडून शिकते आणि सगळ्यांशी मनापासून बोलणं हे त्यांच्याकडूनच आलेलं आहे. धन्यवाद.
जर आपण बघितलं, त्यांचे चिरंजीव डॉक्टर अतिश बोराडे साहेब, तसेच त्यांच्या सुनबाई, तसेच त्यांचे दोन जावई अतिशय मातंग समाजामध्ये जिथं कुठं काही प्रसंग येत असतील, संकटाचे असतील, सुखाचे असतील, कोणते, त्याच्यामध्ये पूर्ण तनमनाने सहभागी होतात. आणि त्याचं जे एक आताचं जे वातावरण आहे ते त्याचं फलित आहे असं मी तुम्हाला या ठिकाणी मुद्दा म्हणून सांगतो. आणि पुन्हा एकदा बोराडे साहेबांना दीर्घायुष्य मिळो हीच मनोकामना या ठिकाणी व्यक्त करतो आणि माझे दोन शब्द संपवतो.
म्हणजे आज त्यांच्या वाढदिवसाच्या निमित्ताने ही आठवण सांगण्याची मला संधी मिळाली म्हणून 2 मिनिटं जास्त घेतले सर. आणि आज आपल्या सर्वांच्याकडून आज माननीय श्रीकांत बोराडे सर आणि त्यांचा वाढदिवस असल्या कारणाने त्या निमित्ताने त्यांच्या कुटुंबियांना, त्यांना सर्वांनाच सुख, शांती, समृद्धी, समाधान, ऐश्वर आणि उदंड आयुष्यासह सुदृढ आरोग्य लाभो ही आपल्या सर्वांच्या वतीनं मी त्यांना आशीर्वाद आणि शुभेच्छा देते आणि इथं दोन शब्द संपवते. धन्यवाद.
त्यावेळेस अण्णांनी आम्हाला एक कार्यक्रम होता महाबळेश्वरला, त्या कार्यक्रमामध्ये इन्व्हाइट केलं होतं आणि त्या ठिकाणी सुद्धा बोराडे साहेबाचा त्या ठिकाणी मोठ्या प्रमाणात सत्कार करण्यात आला होता. मला वाटतं यशवंतराव मोहिते पण होते सहकार मिनिस्टर त्या पिरियडमध्ये. अशा बऱ्याच गोष्टी सांगता येतील.
को गुलशन म्हणजे स्वर्ग. या पृथ्वी तलावरती आपण स्वर्ग कोणीच निर्माण करू शकत नाही, परंतु शायर असं म्हणतो, माना की गुलशन न बना सके जमी को, कुछ खार कम कर गए गुजरे जिधर से. खार म्हणजे काटे. जिथून आपण जाऊ तिथे समोर जे काटे दिसतील तेवढे काटे उचलण्याचं काम जरी आपण केलं तरी ते फार मोठं होतं. आणि हेच काम माझ्या मामाने केलं. हे कुडले सरांच्या मनोगतातून मला आज ऐकायला मिळालं किंवा आम्ही लहानपणापासून पाहत होतो आणि त्याची प्रचिती त्यांच्या मनोगतातून मला ऐकायला मिळाली. यानंतर मी आदर
कुटुंबाचा आणि खरोखर त्यांना एक इतकं रत्न प्राप्त झाले आहे बापू. मी तर नाव काय मला माहीत नाही, पण बापू आणि त्यांना मिळालेली पत्नी ती माझ्या माहेरकडली आहे. माझ्या जावयाने त्यांचं ते विवाह सोहळा सगळं संपन्न काय काय केलेलं आहे. इतकी सुज्ञ मुलगी आहे. त्यांच्या घराला एक लक्ष्मी प्राप्त झालेली आहे. 3 कन्या रत्न आणि 3 जावाई. त्यांचं वर्णन करावं एवढं कमी. नेहमी आमच्या घरी आल्यानंतर मुलीचं, सुनांचं, जावयाचं ते कौतुक करते. बाई माझ्या एवढा समाधानी कुणी नाही आहे बरं का, हे आमच्या घरात ते बोलून नेहमी जाते.
साली त्या ओळखीतून पुढं पुढं मैत्रीत रूपांतर झालं आणि 2000 साली मसाला उद्योगासाठी मला खादी ग्रामोद्योगनी कर्ज मंजूर करून दिलं. 10 लाखाचं प्रोजेक्ट केलं. उद्योग पण छान चालला. त्यांनी बऱ्याचशा सूचना द्यायच्या आणि त्यांना त्यांचा बाकीचा अनुभव त्यांच्या उद्योगातला, दुसऱ्यांच्या उद्योगातला मला शेअर करायचे. मी डिझाईनचं काम करायचं, माझं लक्ष जरा कमी असायचं. 2 उद्योग होते माझे, हे एक आणि तो. तर त्या उद्योगातला बराचसा सहभाग मार्गदर्शन बोराडे साहेबांच्याकडनं मला मिळालं.
कबीराचा एक दोहा आहे की बाबळीचं झाड तुम्ही पेरताल आणि त्याला आंबे काही येणार नाही आहेत, तर तुम्ही आंब्याचं झाड पेरल्यानंतरच आंबे येणार आहेत. सर, तुम्ही खूप छान कर्म केलेलं आहे, खूप छान तुम्ही पेरलेलं आहे आणि त्याचा जो काही हे आहे, तुमचे लेक, जावई, सून, मुलगा हे आम्हाला दिसून येत आहेत.
आमच्या मातंग समाजाचे आणि आम्हाला वेळोवेळी आणि आमच्यासारख्या कार्यकर्त्याला अनमोल असे विचार ऐकण्याचं आणि ते आचरणात आणण्याचं काम आमच्या हातून घडो आणि त्यांना दीर्घायुष्य लाभो एवढीच या ठिकाणी सकल मातंग समाज व क्रांतीवीर लहुजी शक्ती सेनेच्या वतीने शुभेच्छा देतो.
चेहऱ्यावरती सातत्यानं हास्य असणारं की ज्यांना मानसिक समाधान लाभलेलं आहे असा एकमेव माणूस आहे की ज्यांच्या नशिबामध्ये मानसिक समाधान आहे. आत्ताच्या 21व्या शतकामध्ये शक्यतो माणूस मानसिक समाधानी नाही आहे, म्हणूनच ते 75वी साजरी करतायत की ज्यांना मानसिक समाधान आहे अशा व्यक्तीला त्यांचं आयुष्य दीर्घायुष्य लावो. खरं तर ते नैसर्गिक जीवन जगतात. सोलापूर शहरामध्ये कमी पण गावाकडे जास्त असतात, त्यामुळे त्यांचा चेहरा देवानंद सारखा आहे. अतिशय.
250 झाडाची आंब्याची बाग आहे, त्यामुळे ते खुरखुरीत दिसत आहेत. अशा या व्यक्तिमत्वात त्यांच्या वाढदिवसानिमित्त शुभेच्छा देतो.
मला नाव बदलायचं काम ते झालं. आणि हे माझ्या जुन्या आठवणी आहेत सगळ्या. खरं तर वास्तविक पाहता अतिशय गरिबीतून, अतिशय फाटक्या अवस्थेतून हे चलत चलत चालल्यानंतर मला एक जमलं नाही की मला लबाडी करता आली नाही. म्हणजे मला तेवढं जमलं नाही, नाहीतर लबाडी केली असतं मी लई मोठा झाला असतो. आणि ते जमलं नाही नेमकं. मी म्हणजे काही प्रेमच करायचं, मला प्रेमच करायचं. मी कुणी आला तर मला मी तुम्हाला तुम्ही सांगेन, आजही सांगेन, कालही सांगेन. काल एकाला 30 लाख रुपये द्यायला लावले. तुझं काय जातं रे म्हणलं, बँकवाल्यालाच म्हणलं मी, तुझं काय जातं रे पैसे द्यायला म्हणलं, तुझं काय पैसे द्यायला 30 लाख त्याला. आणि ते आम्ही कोणाला दिलं तर आमच्या शेजारी राहत होतो ते रोडे एक, म्हणजे आम्हाला हा नाद आहे विचारामध्ये. तर मी मगाच माझा उल्लेख केला राजकारणातला, ह्याचा राजकारणात सगळी पदवी. मी तालुका अध्यक्ष होतो, युवकचा होतो, चिटणीस होतो, समाजवादी पार्टीमध्ये मी काम केला, पन्हाळा सुराणा हे सगळे मंडळी मोठे मोठे मंडळी. माझा संबंध म्हणजे नावानिशी शंकरराव मोहिते पाटील असतील, धर्मराव माने असतील किंवा तुमचे नामदेवराव जगताप असतील, मी तुम्ही सहज होते. आता सोपान आम्ही एकला म्हणजे एका वेळेस ते सोपान बारसी अध्यक्ष, मी उत्तरचा, असं ही सगळी मंडळी आम्ही त्यावेळेस काम केलं. मी.
त्यांची पुस्तकं सुद्धा प्रसिद्ध आहेत. गौरीशंकर गंगा कवी कुटुंबाबरोबर आपल्या समाजाचं सुद्धा, गोरगरिबांचं सुद्धा कसं हित होईल, त्यांचं भलं कसं होईल असा पाहण्याचा प्रयत्न त्यांनी केला. मी जास्त वेळ घेत नाही. किशोरनी शेर शायरी ऐकवली आहे म्हणून एक शेर साहिर लुधियानवीचा ऐकवतो की माना की इस जमी को गुलजार न कर सके हम. आमच्या मनातली स्वप्न, समतेचं स्वप्न आता पूर्णपणे साकार झालं नसेल. माना की इस जमी को गुलजार न कर सके हम, कुछ खार तो कम कर दिए गुजरे जिधर से हम. खार म्हणजे काटे. निदान काही काटे तरी आम्ही कमी करू शकलो याचं समाधान आम्हाला आहे. तसंच बोराडे साहेबांचं समाधान त्यांना आहे. त्यांना दीर्घायुष्य लाभो, त्यांची शंभरी साजरी करण्याचा लाभ आम्हाला पण मिळावा अशी शुभेच्छा मी देतो आणि थांबतो. धन्यवाद.
उपस्थित सर्व भाऊंचे मित्रमंडळी, सहकारी, येथे उपस्थित असलेले सर्व आमचे नातेवाईक, ज्या कार्यक्रमासाठी धडपड केली ते किशोर जाधव सर, परमेश्वर आटकर सर, आणि इथं उपस्थित सर्व ह्या सर्वांचे मी मनापासून आभार मानण्याची जबाबदारी माझ्याकडे दिली होती, पण आभार मानलं म्हणजे थांबतो, फुलस्टॉप असतो. तर मला असं वाटतं आभार न मानता मी प्रत्येकाचा ऋणी राहीन. मी तुमच्या ऋणात कायमचा राहावं हीच माझी अपेक्षा. सर्वांचे ऋण माझ्यावर भरपूर राहतील. त्या कर्माची आपण शोभा वाढवली. सर्वांनी जेवणाचा आस्वाद घ्यावा अशी सर्वांना विनंती करतो.